आज Degloor शहरात महाविकास आघाडीच्या वतीने आयोजित निषेध सभेच्या बातमीवर चर्चा करू. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. Badlapur घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आज काळी फीत लावून विरोध प्रदर्शन केले. कार्यक्रमात Degloor शहरातील नागरिकांनीही मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला आणि सर्वत्र तीव्र भावना व्यक्त केल्या जात होत्या. विशेषतः काँग्रेस पक्षाच्या Degloor शहराध्यक्षा श्वेताताई बसवराज वन्नाळीकर यांनी आपल्या भाषणातून आपल्या संतापाचे आणि प्रकटीकरण केले. Badlapur घटनेवर संताप व्यक्त करताना श्वेताताई वन्नाळीकर म्हणाल्या की, ही घटना आपल्या समाजाच्या सुरक्षेवर मोठा धक्का आहे आणि अशा घटनांचे तात्काळ निराकरण झाले पाहिजे. त्या पुढे म्हणाल्या की, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते अशा प्रकारच्या हिंसक घटनांच्या विरोधात नेहमी उभे राहतील आणि समाजातील शांतता राखण्यासाठी सदैव तत्पर असतील. कार्यक्रमाचा समारोप शांततेने झाला आणि महाविकास आघाडीने सरकारकडून या घटनेची संपूर्ण चौकशी करण्याची मागणी केली. यावेळी सर्व महाविकास आघाडीचे नेते व पदाधिकारी उपस्थित होते. आपल्याला काय वाटते, अशा घटनांच्या विरोधात समाजाने आणखी काय पावले उचलली पाहिजे? आपली मते नक्की सांगा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सन्माननीय आमच्या वनाळीकर ताई श्वेताताई बसवराजजी पाटील यांची नुकतीच या ठिकाणी नियुक्ती काँग्रेसच्या श्रेष्ठीने केलेली आहे. त्यांनी या आंदोलनाला या ठिकाणी संबोधित करते.
सर्वप्रथम आपण सर्वांनी हायकोर्टाचा मान राखलेला आहे, तरी मी हायकोर्टाला विनंती करते की आमचा पण मान राखला पाहिजे आणि आम्ही जे निषेध करत आहे त्याचा विचार केला पाहिजे. आमची विनंती आहे की या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हे आम्ही तळमळीनं सांगत आहोत. सावित्रीबाई फुलेंनी स्वप्न बघितलं होतं की स्त्री शिक्षणाचं आणि दागिना म्हणजे फक्त त्यांनी स्त्रियांना शिक्षणाचं केलं होतं आणि हे सर्व आपले मुली यांच्या विचाराचं पुढे नेण्यासाठी जे समोर येत होते त्यांच्यावर त्यांनी अत्याचार केलेल्या नराधमांना जर फाशीची शिक्षा झाली नाही तर मुलींवर अन्याय होईल, स्त्रियांवर अन्याय होईल. हे जे लोक आहेत, हे जे अत्याचार करत आहेत त्यांना खूप मोठी शिक्षा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा झाली पाहिजे. याच्यापेक्षा छोटी शिक्षा करू शकत नाही. तुम्ही जर फक्त जातीविरुद्ध लग्न केला तर त्यांना हात जोडून पाय जोडून त्यांना शिक्षा करता. अरे, ही शिक्षा तर सर्वात मोठी आहे. हे जे अत्याचार आहे सर्वात मोठे आहे. तर मी सर्व आपल्या महाविकास आघाडीच्या वतीने असा विनंती करते की या शासनाला की या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. मुलींवर जे अत्याचार होत आहेत, आपण पाहत आहोत की गेल्या आठवडाभरामध्ये खूप काही अन्याय आपल्या समोर आले आले आहेत. हे फक्त लेखा आहेत, पण याच्यापेक्षा खूप अत्याचार मुलींवर होत आहेत जे आपल्या समोर दिसण्यात येत नाही. तर माझी अशी विनंती आहे शासनाला की तुम्ही मुलींना त्यांना बेटी बचाव बेटी पढाव किंवा लाडकी बहीण अशी योजना देऊन त्यांना सन्मानित न करता, त्यांना पैशाची किंवा इतर कोणत्या गोष्टीची आस न देता त्यांना फक्त सुरक्षिततेची भावना द्या. त्यांना सुरक्षिततेची आवश्यकता आहे. या लोकांना सर्वांना जनजागृतीची आवश्यकता आहे. जनजागृती करा. मी शासनाला असं आव्हान करते की शासनाला अशी विनंती पण करते की जनजागृती करणे खूप आवश्यक आहे. किंवा जनजागृती झाल्याशिवाय या नराधमामध्ये चांगल्या विचारांची भावना रुजणार नाही. त्याच्यामुळे मी सर्वांना विनंती करते की सर्वांनी जनजागृती केली पाहिजे. सर्वांनी जनजागृती करून महिलांची सुरक्षितता, महिलाचा मान, महिलाचा सन्मान, महिलांची सुरक्षितता राखली पाहिजे, मी अशी विनंती करते. आणि हायकोर्टाचा मान राखत आम्ही जे हे बंदाला मागे घेतलो आहोत, पण आमची जे लढण्याची तीव्र इच्छा आहे ती कमी झालेली नाही. आमच्यामध्ये जो संताप आहे तो कमी झालेला नाही. म्हणून मी शासनाला विनंती करते की या निषेधाला तुम्ही निषेधावर लक्ष दिलं पाहिजे आणि आमचा विचार केला पाहिजे. जय हिंद, जय भारत.
बोला.